शासकीय कार्यालयांच्या कोपऱ्या कोपऱ्यात खचून भरलेली दिरंगाई, जनतेप्रतीची अनास्था, निष्क्रियता आपण नक्कीच अनुभवली असेल. मात्र आपल्या याच अनुभवाला अपवाद ठरणारी एक घटना सध्या रत्नागिरी जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरते. महायुती शासनाच्या गतिमानतेचा तंतोतंत प्रत्यय देणारी ही संस्था आहे मंडणगड तालुक्यातील I T I अर्थात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंडणगड. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता या विभागांतर्गत काम करणाऱ्या या संस्थेने सध्या एक विशेष कौतुकास्पद उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. या संस्थेत सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. पूर्णतः ऑनलाईन पद्धतीची असलेली ही प्रवेश प्रक्रिया मंडणगड तालुक्यातील दुर्गम किंवा अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी कमालीच्या गैरसोयीची ठरत होती. मंडणगड तालुका हा रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वाधिक दुर्गम तालुका म्हणून ओळखला जातो. मागील चार सहा वर्षात या तालुक्यातील रस्ते आणि वाहतूक व्यवस्थेत समाधानकारक प्रगती दिसून येत असली तरी देखील वीज आणि इंटरनेट सारख्या मूलभूत सुविधांपासून हा तालुका अद्यापही वंचितच आहे. त्यामुळे शासनाच्या विविध शैक्षणिक संस्थांच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत विद्यार्थ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो, तर प्रसंगी या प्रवेशापासून अनेक विद्यार्थ्यांना वंचित देखील राहावं लागतं. विद्यार्थ्यांची होणारी ही गैरसोय लक्षात घेऊन आणि महाराष्ट्र शासनाच्या राज्यातल्या औद्योगिक प्रगतीच्या महत्त्वाकांक्षी धोरणाला समांतर जात इथल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. या संस्थेतील ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया विद्यार्थ्यांना अधिक सुलभ आणि सोपी होण्यासाठी या संस्थेने प्रवेश प्रक्रियेसंदर्भात माहिती आणि मार्गदर्शन करणारं एक केंद्र मंडणगड बसस्थानकाच्या आवारात सुरू केलंय. तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची या बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात ये जा होत असते, हे लक्षात घेऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या सेवेचा लाभ घेता यावा यासाठी संस्थेने पुढाकार घेतलाय. या माहिती आणि मार्गदर्शन केंद्राचं उद्घाटन नुकतंच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या मुंबई विभागाचे सहसंचालक श्रीयुत नितीन निकम यांच्या हस्ते आभासी पद्धतीने संपन्न झालं. मंडणगड I T I संस्थेने घेतलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं त्यांनी देखील कौतुक केलंय. तर संस्थेच्या या उपक्रमामुळे मंडणगड I T आयमध्ये शंभर टक्के प्रवेश निश्चिती होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
नमस्कार, अ, मी नितीन निकम, सहसंचालक, अ, प्रादेशिक कार्यालय मुंबई. तर आपणा सर्वांना माहिती आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगड या अतिदुर्गम तुलनेने मागास असलेल्या तालुक्यामध्ये सन एकोणीसशे शहाण्णव पासून शासनाने औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू केली आणि त्यामध्ये चार व्यवसायाचे आपण प्रशिक्षण देत आहोत. त्याच्यात इलेक्ट्रिशियन, कोपा, वेल्डर आणि महिलांसाठी स्विंग टेक्नॉलॉजी. इतर व्यवसायात देखील महिलांसाठी जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत.
तर आता त्याची आपणा सगळ्यांना माहिती की आता दहावीचा निकालही लागलेला आहे आणि आपली प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की I T I मध्ये अत्यंत जवळजवळ नगण्य शुल्कामध्ये अत्यंत दर्जेदार असे प्रशिक्षण दिले जाते आणि त्याचा फायदा नक्कीच मुलांना रोजगार स्वयंरोजगारासाठी होत असतो. तर या प्रवेश प्रक्रियेमध्ये जरा एक अभिनव कल्पना अवप्रसंस्था मंडणगड प्राचार्य व सर्व त्यांच्या टीमने राबवलेली आहे. त्यांनी एक मार्गदर्शन केंद्र विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे म्हणून एस टी स्टँड वर एक मार्गदर्शन केंद्राची व्यवस्था केली आहे की जेणेकरून लोकांना सुलभ व्हावं, की बऱ्याचदा माहिती नसते लोकांना आणि ते अवप्रसंस्थेपर्यंत पोहोचू शकत नाही. यापूर्वी त्यांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन देखील प्रवेशासाठी मार्गदर्शन करीत असतात, परंतु आता सर्वांना फायदा व्हावा या दृष्टीने त्यांनी केंद्र सुरू केलेलं आहे आणि त्या केंद्राला अत्यंत भरघोस प्रतिसाद मिळेल यात कोणतीही शंका नाही. तर मी सर्व प्राचार्य अवप्रसंस्था तसेच त्यांच्या सर्व टीमला या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि नक्कीच शंभर टक्के सर्व व्यवसायामध्ये ऍडमिशन होतील याची मला खात्री आहे.
सन एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालेल्या या संस्थेत कौशल्ययुक्त औद्योगिक प्रशिक्षणाबरोबरच महाराष्ट्र शासनाचे विविध उपक्रम देखील नाविन्यपूर्ण पद्धतीने साजरे केले जातात. गडकिल्ले स्वच्छता अभियान, पी एम रन कॉम्पिटिशन, आंतरराष्ट्रीय योगा दिन किंवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना मेळावा यासारखे अनेक उपक्रम या संस्थेत राबवले जातात. या सर्वच उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचा लक्षणीय सहभाग पाहायला मिळतो. नुकत्याच झालेल्या डिझाईन इनोव्हेशन अँड प्रोजेक्ट अर्थात डिपेक्स दोन हजार पंचवीस या संशोधन कौशल्यावर आधारित राज्यस्तरीय स्पर्धेत या संस्थेने राज्यात दुसरा क्रमांक मिळवला आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या स्पर्धेत संस्थेच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रोजेक्टची पाहणी करून विद्यार्थ्यांचं तोंड भरून कौतुकही केलंय. सातत्याने राबवले जाणारे नवनवे उपक्रम आणि त्यातील विद्यार्थ्यांच्या लक्षणीय सहभागामुळे ही संस्था कायम कार्यमग्न आणि चैतन्याने भारलेली असल्याचं पाहायला मिळतं. या संस्थेच्या आजपर्यंतच्या वाटचालीत आणि तिला मिळालेल्या दैदिप्यमान यशात संस्थेचे प्राचार्य श्रीयुत प्रीतम शेटे आणि मंडणगड I T आयच्या मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत देवेंद्र गुप्ता यांचं योगदान सर्वाधिक मोलाचं मानलं जातं. संस्थेच्या विविध उपक्रमात महत्त्वपूर्ण सहयोग देणारे संस्थेतील शिल्पनिदेशक श्रीयुत अमित तांबे यांनी यावेळी डी एन ए न्यूजशी संवाद साधला.
चे हे बसस्थानकामधील आमचे माहिती केंद्र आहे, प्रवेशासंदर्भातले माहिती केंद्र. हे केवळ अ, मंडणगड I T आयच्या ऍडमिशन पुरते नसून महाराष्ट्रामधील कोणत्याही I T आयमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा असेल तर त्या संदर्भातले मार्गदर्शन येथे मिळेल किंवा त्या संदर्भातला अर्ज, ऑनलाईन अर्ज इथे आमच्या इथे भरून निघेल. तालुक्यातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक शिक्षण पद्धती न घेता व्यवसायाभिमुख शिक्षण घ्यावे, तांत्रिक शिक्षण घ्यावे की जेणेकरून सदरचा विद्यार्थी प्रशिक्षणानंतर एक ते दोन वर्षामध्ये कमावता होऊ शकतो. महाराष्ट्र सध्या औद्योगिक क्षेत्रात खूप जोराने घोडदौड चालू आहे महाराष्ट्राची. तर यामध्ये तालुक्यातील विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे शिक्षण घेऊन कौशल्ययुक्त महाराष्ट्र घडवण्यामध्ये आपलाही सहभाग नोंदवावा असे मी सर्वांना आवाहन करतो. या उपक्रमाकरिता संस्थेचे प्राचार्य माननीय श्री प्रीतम शेट्टे सर तसेच आमच्या I T I I M C कमिटीचे चेअरमन श्री देवेंद्र गुप्ता साहेब यांचे आम्हाला प्रोत्साहन मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल त्यांचे आभार. आम्ही भाग्यवान समजतो की या उपक्रमाचे उद्घाटन मुंबई प्रादेशिक विभागाचे सहसंचालक श्री नितीन निकम साहेब यांच्या शुभहस्ते झाले. त्यांनी वेळात वेळ काढून याचे व्हर्च्युअल पद्धतीने उद्घाटन केले आणि आमच्याबद्दल आम्हाला शुभेच्छा दिल्या. तरी या सर्वांबाबत ऋणनिर्देश. धन्यवाद.
शासकीय कार्यालयांमधील कार्यपद्धतींबाबत एक निश्चित अशी नकारात्मक धारणा आपल्या सगळ्यांच्याच मनात निर्माण झाली. मात्र I T I मंडणगडची कार्यपद्धती आपल्या याच धारणेला कमालीचा छेद देणारी ठरते. समाजातील शेवटच्या स्तरापर्यंत शासनाचं अप्रत्यक्ष प्रतिनिधित्व करणाऱ्या या संस्थाच समाजात शासनाविषयीचं जनमत निर्माण करत असतात. शासनाच्या औद्योगिक धोरणाशी समांतर जाणारी मंडणगड I T I ही संस्था म्हणूनच तिच्या नाविन्यपूर्ण कार्यशैलीमुळे वेगळी ठरते. राज्याला औद्योगिक क्षेत्रात प्रगतीपथावर ठेवण्याचं स्वप्न या अशाच संस्थांमुळे नक्कीच पूर्णत्वास जाईल, यात कोणतीही शंका नाही. Prashant Kamble, D N A news, Dapoli.